आणि आता कुठे मस्त थोडं फ्रेश वाटतंय, म्हटलं चला आता काही ना काही कामांना सुरुवात करू.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज ना ही फ्लिपकार्टची शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा काही असा मूड नव्हता, पण कालच्याच दिवशी मला 1 ते 2 कमेंट ज्या होत्या त्या रिसीव्ह झाल्या होत्या की कसं काय तुला जे आहे ते एवढं स्वस्तामध्ये भाजी म्हणा किंवा हे सगळं जे आहे तू सध्या जे आहे ग्रोसरी मी घेते ते कसं काय मिळतं आहे म्हणून. बऱ्याच लोकांना माहिती आहे की फ्लिपकार्ट म्हणजे आपण फ्लिपकार्ट ॲप ओपन केल्यानंतर ना त्याच्यावर वरती असं म्हणजे 40 मिनिट्स डिलिव्हरी असं दिसतं, 14 मिनिट्स असतं किंवा 17 असतं किंवा 20 असतं, जसं त्यांचं म्हणजे किती वेळात ते डिलिव्हर करू शकतात प्रोडक्ट ना तसं ते बदलत जातं. असं एक पिंक, डार्क पिंक कलरचं जे आहे ना छोटंसं एक सेक्शन असतं वर, तिथे तुम्ही क्लिक केलं ना की मग तुम्हाला सगळे भाजीपाला वगैरे ग्रोसरी जे आहे ते सगळं दिसायला लागतं आणि 20 मिनिटाच्या आत जे आहे ते आपल्या घरी सगळं सामान पोहोचून जातो. आता मी गेल्या 3-4 वेळा ऑर्डर केलेली होती, पण त्यामध्ये मी पालेभाजी काही मागवलेल्या नव्हत्या. पण म्हटलं चला, म्हणजे काय होतं ना की त्यांची ही ट्रिक असते बघा आपल्याकडून सामान घेऊन घेण्यासाठी. त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही जर 299पर्यंत काही ना काही मागवलं तर तुमचे 50 रुपये अजून जास्त ऑफ होतील. मग ते 50 रुपये ॲड म्हणजे कमी करण्यासाठी आपण जे आहे 2-4 गोष्टी एक्स्ट्राच्या ॲड करतो. पण आपण तिथे स्मार्ट राहिलं पाहिजे, जे गरजेचं आहे तेच मागवलं पाहिजे किंवा फ्युचरमध्ये 2-4 दिवसांनी आपल्याला ज्या गोष्टीची गरज आहे आपण बाहेर जाऊन आपल्याला विकत आणायचं आहे तोच सामान जो आहे तो त्यामध्ये ॲड करायचा, नाही तर महिन्याभरानंतर लागेल असं काही मागवलं तर मग खरंच तो आपण उगाच खर्च करतो असं म्हणायला हरकत नाही. तर हे भाजीपाला म्हणजे कोथिंबीर मागवली होती, परत त्यासोबत जे होतं ते पुदिना वगैरे पण मी ट्राय करून बघितला, म्हटलं चला मागवून बघूया, उद्या परवा जे आहे मस्त पाणीपुरी बनवता येईल ह्या हिशोबाने. आणि टमॅटो वगैरे पण जे माझ्याकडे संपलेले होते मग ते सगळंच मी मागवून घेतलं. आणि अजून बऱ्याच 2-4 गोष्टी होत्या ज्या मला ग्रोसरीमध्ये मागवून घ्यायच्या होत्या. सो भाजीपाला पण छान निघालेला आहे. हे कुकुंबर पण 9 रुपयात जे होते ना मला मिळालेले होते, म्हणजे 2 मिळतात 9 रुपयामध्ये, तर मी 2चा सेट मागवलेला होता. आणि ड्रॅगन फ्रूट सध्या तिकडे अवेलेबल होतं आहे, म्हटलं चला मग घेऊया. काय होतं ना आमच्या इथून मार्केट पण आहे जवळ, खूप लांब आहे असं नाही, पण बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हाही आपण सुट्टीच्या दिवशी जायचं म्हणा किंवा सायंकाळी जर आपण जायचं म्हटलं ना तर वाघोलीची ट्रॅफिक एवढी असते ना, म्हणजे तिथे पोहोचेपर्यंतच जो 5 मिनिटाचा रस्ता आहे ना तिथे कसे तरी म्हणजे तुम्ही समजून घ्या की 20-22 मिनटं तरी लागूनच जातात, एवढं ट्रॅफिक असते. परत जाऊन येणं ते वेगळी गोष्ट. म्हणून मग असं वाटतं की चला कुठे जवळपास असेल तर आम्ही तिथूनही घेत असतो भाजीपाला. पण आता सध्या हे नवीन आहे, जोवर आपल्याला फ्रीमध्ये म्हणजे फ्री नाही म्हणता येणार, जोवर आपल्याला थोडं स्वस्तामध्ये मिळतं आहे तोवर तिकडून घ्यायचं, नंतर मग आपले आपले जिथून आपण घेतो स्टोअरवरून तिथून जाऊन आपण घेऊ शकतो.
तर मी मिरची स्टोअर करताना त्याचे डेट काढून घेत असते आणि खरंच सांगते, मी हे डबे घेतल्यापासून माझं फ्रीज पण ऑर्गनाईज झालेलं आहे आणि त्यासोबतच काय होतं ना की जास्तीचं सामान फ्रीजमध्ये बसतो, कारण माझं फ्रीज एवढं जास्त मोठं नाही आहे, तुम्ही पाहिलं असेल आधी तर. आणि देठ काढून ठेवलं ना मिरचीचं की मग तुम्ही कशीही स्टोअर करा, तिला बऱ्यापैकी चांगलीच राहते. आणि कोथिंबीरसुद्धा मी ना म्हणजे निवडून घेतली, तिला वॉश करून घेतली, जेवढं तिला कापडामध्ये गुंडाळून तिचं पाणी काढता येईल ना तेवढं काढून घेतलं आणि असं डब्यामध्ये ठेवते मी, अजिबात खराब होत नाही. सो तुम्हाला हे डबे पाहिजे असेल तर मी टॅग करेल प्रोडक्ट, अदरवाईज जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक्स मिळून जातील. आपली घरातली कामं ना डोळ्यांना जेवढी लहान दिसतात ना तेवढी ती नसतात. डिटेलमध्ये करायला गेलं तर खूप तामझाम असतो. म्हणजे भाजीपाला जरी तुम्हाला 4-5 वस्तू दिसल्या पण तरीही त्यांना निवडून ठेवा, वॉश करून ठेवा, डब्यामध्ये भरून ठेवा, याच्यामध्ये कुठे 1 तास निघून जातो ना हे कळतच नाही. ते सगळं आवरलं मी आणि आता स्वयंपाकाला जे आहे इथे सुरुवात केलेली आहे. स्वयंपाक झालं, जेवण झालं की माझं सकाळचं काम संपलेलं असणार.
आज दुपारी जेवण केल्यानंतर ना मी काहीच नाही केलं, डायरेक्ट अशी झोपली होती. म्हणजे 2 ते 2.25 तासपर्यंत मी इतकी गाढ झोपलेली होती. आणि हे माझ्यासोबत असं होत नाही, कारण मला बऱ्याच वेळा विचारलं जातं की तू दुपारी झोपत नाही का, एवढी कामं आणि घर हे ते युट्यूब सगळं करते. आणि बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगते सुद्धा की मी काही दुपारी झोपत नाही, कारण मला मग रात्री झोप येत नाही म्हणून. पण आज ना म्हणजे मागच्या 2-3 दिवसापासून ना मला रोज म्हणजे काल पण मला असं वाटत होतं की दुपारी झोपावं, पण कामं होते म्हणून मी इग्नोर केलं आणि काही झोपलीच नाही. पण आज असं झालं होतं ना की जेवण करण्याच्या आधीच मला इतकी झोप वाटत होती की कधी मी जेवण करू आणि हे जेवण संपवू आणि मी कधी झोपेल असं झालेलं होतं. शेवटी म्हटलं चला आज झोपूयात आणि झोपल्यानंतर ना 2-2.25 तास झोपली होती. आणि तुम्हाला पण जर माझ्यासारखा झोपेचा प्रॉब्लेम असेल ना म्हणून मी ही गंमत तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा काय काय झालं की म्हणजे माझा भाऊ आता तो रूम करून राहतोय आणि म्हणजे त्याला आता कसं पोरांना असं असतं की मुलांना थोडं जिम करूया, थोडी एक्सरसाइज करूया, मग थोडी बॉडी शॉडी बनवण्यासाठी बनाना जे आहेत ते खाल्ले जातात आणि तो भरपूर बनाना खातोय. 4-5 दिवसापूर्वी त्याने मला सांगितलं की मला एवढी झोप येते सोनू की तुला काय सांगू, मी रात्री पण लवकर झोपतोय, मी सकाळी पण उशिरा उठतोय, त्याच्यानंतर मला दुपारी पण भरपूर झोप लागते, तुला काय वाटतं असं कशामुळे होत असेल? मग मी त्याला सांगितलं की खाणं पिणं काय आहे ते सांग म्हणून. तो म्हणला की मी बनाना खातोय. मग मी त्याला असंच बोलता बोलता बोलून गेली की तू जर एवढे बनाना खातोय मग तुला कदाचित झोप येत असेल त्याच्यामुळे. आणि फोन ठेवून झाला आणि मी माझा माझा विचार केला की अरे जर याला झोप येते. आणि बघा मी तुमच्यासोबत शेअर पण करत होते की मला जे आहे पियाला व्हॅकेशन सुरू झाल्यापासून ते म्हणतात ना एखाद्या गोष्टीची एक्साइटमेंट असते की आता व्हॅकेशन सुरू होईल आणि आपण मस्त निवांत झोपूया, पण ती एक्साइटमेंट माझी पूर्ण महिनाभर मला एकही दिवस अनुभवायला मिळाली नाही. म्हणजे मला 4 वाजता जाग यायची, 5 वाजता जाग यायची, त्याच्यानंतर मला झोपच लागायची नाही. असं माझं पूर्ण तिचं व्हॅकेशन जे होतं ना ते असं सकाळी एकदम खूप अर्ली मॉर्निंग मला जाग येऊन जायची आणि माझी काही व्यवस्थित झोपच झाली नाहीये. आणि मग त्याला असं त्याने सांगितल्यानंतर मला हे क्लिक झालं की अरे हा, याला जर बनाना खाऊन झोप लागू शकते तर आपणही बनाना जो आहे ते ट्राय केला पाहिजे. आणि शेवटी असंही बारीक आहे मी, त्यामुळे एक्स्ट्राचं जे आहे ते मी खाऊ शकते. म्हणून मी ना सकाळी मागच्या 2 दिवसापासून ब्रेकफास्टमध्ये पण म्हणजे सकाळी पण मी एक बनाना खात होती आणि वाटलं तर 3-1 वाजता पण एक बनाना मी खात होती. असं मी परवाही खाल्लं, असं मी कालही खाल्लं होतं आणि आज सकाळी पण मी एक बनाना खाल्ला होता. मला असं वाटतं की त्याच्यामुळे मला जे आहे ती एवढी जास्त झोप जी आहे ती येते. सो तुम्हाला पण जर झोपेचा प्रॉब्लेम असेल ना माझ्यासारखा आणि तुम्हाला वाटत असेल की रात्री निवांत झोप लागावी, दिवसा पण तुम्हाला वेळ असेल तुमच्याकडे आणि झोपायचं आहे तर बनाना खा, तुम्हाला खूप छान झोप येईल. तसं हे पर्सन टू पर्सन जे आहे ते बदलू शकतं, पण मी एक्सपिरियन्स घेतला त्याच्यासोबत पण सेम झालं आणि माझ्यासोबत पण सेम होतंय. सो झोपेचा प्रॉब्लेम मला तरी आता असं वाटतंय की माझा सॉल्व्ह झालाय. मला जेव्हा असं वाटेल ना की अरे 2-3 दिवसापासून माझी रात्री पण काही व्यवस्थित झोप होत नाहीये, तेव्हा मी सरळ बनाना खायला जे आहे ते सुरुवात करणार आहे. सो हे होतं झोपेचं अपडेट. आणि गोष्ट अशी झाली होती की जेवण केल्यानंतर मी झोपली 2 तास. त्याच्यानंतर मग पिया पण येणार होती स्कूलमधून, मग तिला खाऊ पिऊ घातलं. तिचं चाललेलं होतं की मम्मा माझं पण जरा पोटामध्ये दुखतंय, ट्युशनला जाऊ की नको जाऊ, असं करता करता मी तिला 4ची ट्युशन होती तिची, 4:20ला जे आहे मी तिला सोडायला गेली होती. पण सोडायला जायच्या आधीच मी चहा ठेवली होती माझ्यासाठी. म्हटलं ही जाते की मी जाते, आपण चहा ठेवूया, कारण ते जास्त वेळ झोप झाली ना की बऱ्याच वेळा असं होतं की आपण दुपारचं जास्त वेळ जर झोपलो ना तर आपल्याला म्हणजे असं वाटतं की अजून थोडी सुस्ती अशी येत असते की अजून थोडं झोपावं असं मला वाटत होतं. म्हणून मी लवकर चहा ठेवली होती 4 वाजताच. आणि जसं तिला मी सोडून आली, चहा माझी बनवून तयार होती, चहा घेतली आणि आता कुठे मस्त थोडं फ्रेश वाटतंय. म्हटलं चला आता काही ना काही कामांना सुरुवात करूया. आणि जो व्हिडिओ सकाळी मी स्टॉप केला होता जेवणाच्या आधीचा, तिथून जो आहे व्हिडिओला सुरुवात करूया.
मला ना म्हणजे एवढ्या कमेंट्स रिसीव्ह झाल्या आहेत ना, शॉर्ट व्हिडिओला म्हणा किंवा लाँग व्हिडिओला म्हणा, इव्हन इन्स्टालासुद्धा मला DMs किंवा मग जे आहे कमेंट्स रिसीव्ह होतात की प्लीज होम टूर दे म्हणून. मी गेल्या वर्षी तुमच्यासोबत होम टूर शेअर केला होता, म्हणजे त्याच्या याच्याने तर आता भरपूर घरामध्ये नवीन चेंजेस झालेले आहेत आणि म्हटलं चला होम टूर देऊया तुम्हाला. फायनली तो व्हिडिओ उद्या येणार आहेत. माहिती नाही तुमच्यापैकी किती लोकं एक्सायटेड आहेत, पण प्लीज होम टूरचा व्हिडिओ आहे त्यासाठी मी गेल्या 3-4 दिवसापासून खूप मेहनत घेते आणि भरपूर घर जे आहे आवरावर माझी चाललेली आहे. कारण काय होतं की दाखवायचं आहे आपल्याला तर ते असं व्यवस्थितच दाखवलं पाहिजे. पण एवढा एरिया जो आहे ना तो मी अशा पद्धतीने क्लीन करते की म्हणजे असं होतं ना की आपल्या घरी अचानक पाहुणे येणार आहे आणि आपण सगळा सामान उचलतो आणि एखाद्या कपाटामध्ये जो आहे तो भरून ठेवतो आणि कपाटाचा दरवाजा बंद करतो, कारण आपल्याला माहीत असतं इथे काही पाहुणे बघायला जाणार नाही आणि आपल्या घरातला पसारा काही दिसणार नाही आहे. तसंच जे आहे ना ते सेम मी आता इथे करते. सगळं मी हे ॲप्रनच्या मदतीने सगळ्या पिशव्या वगैरे इथे हाईड करून देते, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. कारण बघा घर कितीही आवरलं ना तरी कमीच पडतं. आज तुम्ही आवरून ठेवलं, उद्या तुम्हाला काम आहे तर उद्यापर्यंत घर अर्धं तसं तसं झालेलं असतं. चला असो, उद्या तुमच्यासोबत तो मस्त असा व्हिडिओ येणार आहे. इथलं थोडं मी आवरून घेतलं, बऱ्यापैकी थोडं नीटनेटकं करून घेतलं, थोडा सामान फेकायचा होता तोही बाहेर काढून ठेवलेला आहे. आणि होप सो बघूयात आता उद्याच्या व्हिडिओला किती काय कसा रिस्पॉन्स मिळतो म्हणून.
तुम्ही जर वटपौर्णिमेच्या व्हिडिओचा व्लॉगची वाट बघत असाल तर तो येणार नाही आहे, कारण मला प्रॉब्लेम होता, त्यामुळे काही वळाची पूजा झालीच नाही. आणि मंगळवारी वटपौर्णिमा होती आणि आज आहे गुरुवार. सो तुम्ही गुरुवारचा व्हिडिओ जो आहे तो आज बघत आहात. आणि बघा, माझ्याकडेच छोटंसं वळाचं झाड आहे. गेल्या 3 वर्षापासून हे माझ्याकडेच आहे. याला 3 ते 4 पत्ते नेहमी असतात. एक पत्ता गेला की दुसरा येत असतो अशा पद्धतीने. आणि असंच मी कुठून तरी ब्रांच जी होती ना, म्हणजे आम्ही असं टेकडीवर फिरायला गेलो होतो, तिथून मी त्याची एक फांदी घेऊन आली होती. आणि असंच म्हटलं छोट्याशा अगदी छोटासा जो प्लास्टिकचा कप असतो ना, त्यामध्ये मी त्याला लावलं होतं आणि लकीली ते ग्रो पण व्हायला लागलं. मग मी त्यानंतर अशी छान कुंडीला जे आहे डेकोरेट वगैरे करून त्यामध्ये लावलं आहे. जसं ह्या कुंडीमध्ये लावलं आहे ना तसं ते याच्यामध्येच आहे. आम्ही मुंबईला गेलो, मी माझ्यासोबत मुंबईलाही ह्या झाडाला घेऊन गेली होती. तिकडून सोबत आलो, तिकडूनही आमच्यासोबत जसंच्या तसं आलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरेच लोकं जरी मला सांगणार असाल की वडाचं झाड जे आहे ते घरात ठेवायचं नाही वगैरे वगैरे असं तसं, पण बघा मी गेल्या म्हणजे 3-3.5 वर्षापासून तरी माझ्यासोबत आहे आणि असं काही एवढं काही विचित्र असं काही घडलेलं नाही आहे. झाड हे झाड असतं, आपण पाणी दिलं की ते छान ग्रो करतं, त्याला जसं ऊन पाहिजे, हवा पाहिजे, ते सगळं त्याला मिळालं की ते छान ग्रो करतं. एखाद वेळेला हवामानाची बदल होते आणि झाडं खराबही होतात, याच्यामध्ये काही वेगळं नाही. आणि त्यासोबत तर तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे भरपूर झाडं आहेत. शेवटी झाड कुठलंही असो, आपण त्याच्यावर किती प्रेम करतोय, आपण त्याला कसं जपतोय ते महत्त्वाचं असतं. चला, अजून एक कमेंट मला खूप रिसीव्ह होते की जे जास्वंदाचं झाड आहे त्याला खूप जास्त मिलीबग्स लागतात. मीही काही दिवसापूर्वी हा प्रॉब्लेम फेस करत होती. माझ्याकडे 3 जास्वंदाची झाडं आहेत आणि लकीली 2 खूप छान ग्रो करताय, एक जरा खराब झालेला आहे, त्याचीही मी कटिंग वगैरे केलेली आहे. बघूयात त्याला बारीक बारीक ब्रांचेस येत आहे. पण मिलीबग्ससाठी जर तुम्ही काही शोधत असाल ना तर बघा, एका स्प्रे बॉटलमध्ये काय करायचं, थोडं डिशवॉश लिक्विड टाका आणि असं पाण्याचा स्प्रे बनवून घ्या आणि जिथे जिथे तुम्हाला मिलीबग्स वाटतं ना तिथे स्प्रे करताना हाताने ते काढण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्ही टूथब्रश वगैरे घेऊ शकता. जितकं तुम्ही अशा पद्धतीने काढून घेणार ना तेवढेच ते कमी होतील. आणि जर खूप जास्त वाटत असेल आणि ब्रांच अगदी टोकावर तुम्हाला मिलीबग्स दिसताय ना तर तेवढी ब्रांच जी आहे ना वरच्या वर कट करून घ्यायची. थोडं तुम्हाला म्हणजे एखाद महिना तुम्हाला फ्लावरिंग तेवढी बघायला मिळणार नाही, पण नंतर त्याच्या जास्ती ब्रांचेस पण तयार होतात. सो त्याचा फायदा पुढे पण होतो आणि मिलीबग्स पण तेवढे जे असतात ते निघून जातात. सो हाताने क्लीन करणं मला असं वाटतं की हे जास्त फायदेशीर आहे, कारण मागे मी जेव्हा हा प्रॉब्लेम फेस केला होता मी सेम असंच केलं होतं आणि आता एकही झाडावर मिलीबग्स तुम्हाला बघायला मिळणार नाही. सो ट्राय करून बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं की पियाचं जरा पोटात दुखत होतं म्हणून टिफिन काय तिने पूर्ण फिनिश केलेला नाही आहे. अदरवाईज ती कुठलंही तिला काही पण असलं ना तर ती म्हणजे टिफिनमध्ये दिलेलं ती ट्राय करते की ती पूर्ण खाऊनच येते. पण जेव्हा असं काही होत असतं की पोटात दुखतंय किंवा बरं नाही आहे मग तेव्हा तिचा टिफिन जो असतो ना तो फक्त रिटर्न येत असतो. अदरवाईज मग ती अगदी गुणी बाळसारखं जे असते ना टिफिन संपवून येते. आणि मी मोस्ट ऑफ ट्राय करते की तिला चांगल्या गोष्टींसोबत तिच्या आवडीचीही जी आहे तीच जे तिच्या टिफिनमध्ये दिलं गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं की मुलांचा डिसमूड पण होत नाही मग जेवताना आणि दुसऱ्या दिवशीही त्यांची एक्साइटमेंट तेवढीच बनून राहते की आज काय असेल टिफिनमध्ये आणि माझी मम्मा मला खूप छान देते वगैरे वगैरे असं. आणि मी रात्रीच्या जेवणासाठी ना वरण चिखल्या बनवणार होती, त्यासाठी हे तुरीचे दाणे जे आहेत ते भिजवून ठेवलेत. म्हणजे मला ह्या तुरीच्या दाण्यांपेक्षा ना डायरेक्ट डाळ जी असते ना ती शिजवूनच मस्त तिचं मसाल्याचे जे वरण चिखले असतात ना त्या बनवायला आवडतात.
पण ह्या मला मिळालेले होते हे दाणे आणि ते संपवायचे आहेत. म्हटलं अजून 2-3 वेळा त्या पद्धतीने वरण चिखल्या होतील, मग नंतर हे दाणे संपले की मी नॉर्मल बनवणार आहे. कारण पियाला पण ह्या दाण्यांच्या वरण चिखल्या काही आवडत नाही, कारण ती म्हणते की मम्मा मग ते असं चावत बसावं लागतं आणि असं पास्तासारखं त्याचं सूप जे आहे ना ते असं ग्रेव्ही त्याची अशी दिसत नाही. तिचंही बरोबर आहे, शेवटी मलाही तेच वाटतं. पण म्हटलं चला संपून जातील लवकर, कारण पडून पडून काय होतं की मग त्यांना कीड वगैरे लागायला लागते, त्यामुळे म्हटलं संपवून घेऊया. तर आज आम्ही वरण चिखल्या बनवणार आहोत मस्त आणि याची रेसिपी ती तशी मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. एक नॉर्मल वरण चिखल्यांपेक्षा मला असं वाटतं की मसाल्याच्या वरण चिखल्या जर बनवल्या ना तर त्या खूप छान लागतात आणि म्हणजे असं पोट भरून जेवण होतं ना, त्या पद्धतीने मस्त जेवण होत असतं. पण मी त्यामध्ये काय करते ना, त्या दाण्यांसोबत जेव्हा त्यांना उकळायला टाकते ना, दाणे तर सकाळीच मी भिजवायला टाकलेले होते म्हणजे ते फुलतात आणि जेव्हा मी आता उकळून घेते त्यामध्ये थोडीशी तूरची डाळ पण टाकते, जेणेकरून ही तूरची डाळ त्यासोबत जास्तीची शिजून जाते आणि मग ती जी ग्रेव्ही असते ना, जे आपलं सूप आपण ज्याला म्हणू शकतो ते थोडं थिक बनतं आणि मग प्लेटमध्ये घ्यायलाही छान वाटतं. सो असं कॉम्बिनेशन जे आहे ते सध्या माझं चाललेलं आहे, म्हणजे दाणेही संपतील आणि पियाचं जे मन आहे ते पण राखलं जाईल. आणि आजचा जो हा प्लॅन आहे ना तो माझ्या मते परफेक्ट मी करून ठेवला होता. तसं मला काही सकाळी दाणे भिजवत टाकताना माहीत नव्हतं की पियाचं पोट वगैरे दुखेल, पण तिला हा मेनू खूप जास्त आवडतो, त्यामुळे ती दुपारी पण स्कूलमध्ये टिफिन तसाच आला आहे तर रात्री तरी ती पोट भरून जेवेल, कारण हे तिच्या आवडीचं जेवण आहे.
काय करतेस ग पिया?
अरे ही जी फ्रूट बास्केट आहे ना, हिला बघून बघून ड्रॉ करायचं.
मग तू माझे फ्रूट बास्केट इथे घेऊन आले डायरेक्ट.
पिया आणि तिची मैत्रीण जे आहे ते फ्रूट बास्केटला बघून बघून त्यांची ड्रॉइंग चाललेली होती. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आपण एवढे लहान होतो तेव्हा तर आपल्याला काही माहीत नव्हतं की असं बघून आपण ड्रॉइंग करू शकतो. मी 6th स्टँडर्डमध्ये असताना एक जे आहे ना चित्रकलेची एक स्पर्धा होती, म्हणजे पैसे भरून आपल्याला, म्हणजे आम्ही तर गावात राहायचो तर सिटीमध्ये जाऊन ती परीक्षा द्यावी लागायची. तिथे ना जे हे असते ना सदाफुली असते ना, तर ती ठेवलेली असायची आणि सदाफुलीला बघून आपल्याला काढायचं असं ते दिलेलं होतं. फ्रूट बास्केट पण दिली होती, त्यामध्ये 1 की 2 फक्त बनाना ठेवलेले होते, तरी मला ते जमलेलं नव्हतं. मी 6वीत असतानाची गोष्ट आहे ही. आणि बघा ना आता की पिया अजून फक्त सेकंड स्टँडर्डमध्ये, तरीही तिला जे आहे माझ्यापेक्षा बेटर जे आहे ती ड्रॉइंग करते किंवा जे काही तिचं कलरिंग असो माझ्यापेक्षा खूप बेटर करते ती. माहीत नाही ती 6th स्टँडर्डमध्ये जाईपर्यंत किती अजून छान गोष्टी करणार आहे. पण तुम्हीही हे सगळं रिलेट करत असणार की आपण त्यांच्या वयामध्ये काय होतो आणि आता मुलं जे आहेत ते इतक्या लहान वयामध्ये काय काय नवीन नवीन जे आहे ते करतात आणि आपल्याला जे आहे आश्चर्यचकित करत असतात. पण चला असो, ती बिझी आहे हे खूप महत्त्वाचं आहे ॲट this moment, कारण ती जर आता फ्री राहिली असती ना तर ती इथे येऊन मला खूप त्रास दिला असता तिने की मम्मा मला पण टाकायचं आहे, कारण तिला असं हे ना म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या किचनमध्ये ती करू शकते ना ते तिला करायला खूप जास्त आवडतं आणि मग ती किचनवर पण येऊन बसत असते, त्यामुळे ती तिकडे आहे तेच बरं आहे. मस्त जेवण आमचं इथे बनवून तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी मस्त अशा वरण चिखोल्या ज्या आहेत त्या आमच्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला वाटत असेल की ही रेसिपी तुम्हाला बघायची आहे तर तुम्ही काही दिवसापूर्वीचे व्लॉग बघितले ना किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलेलं आहे, तुम्ही त्यामध्ये रेसिपी जी आहे ती बघून घेऊ शकतात. आणि चला मग आता आम्ही आमचं जेवण इथे मस्त एन्जॉय करतो.
माहीत नाही इतके भांडे कुठून निघतात रात्रीच्या वेळेला. म्हणजे तुम्ही दिवसातून 3 टाईम भांडे घासले ना तरीही भरपूर भांडे निघतात असं मला वाटतं. आणि एवढे भांडे घासूनही जेव्हा आपल्याला आठवतं ना की अरे एखादी अशी वस्तू आहे जिला आपण बऱ्याच दिवसापासून क्लीन केलेली नाही आहे, मग आपण अजून एक्स्ट्राचा जोर जो आहे तो तिथे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तेही क्लीन करतो. म्हणजे पियाचा टिफिन मला जेवढं आठवतं आहे की मी फक्त पियाचा टिफिन बघितलेला होता, 2 कुकर, त्याचं फक्त एकच झाकण आणि चहाची एक पातेली, त्यासोबत एक कप, बस एवढंच. पण तरीही इतके भांडे जमा झालेत ना आणि मी घसत घसत म्हणजे मला अर्धा ते पाऊण तास लागलेला. सोबत मी एक जी आपली सांडशी असते, आम्ही त्याला सांडशी म्हणतो, ज्याच्याने आपण पातेली उचलतो, तीसुद्धा एकदम डीप क्लीन करून टाकली. म्हटलं चला आता हे जे सिंक आहे त्यालाही जास्तीचं डीप क्लीन करून घेऊया. तसं तर मी रोज करत असते, पण आज जास्तीचं डीप क्लीन जे आहे ते मी करून घेतलं मस्त. आणि सगळं काम जे आहे ते माझं इथे कंप्लीट झालेलं आहे. आणि या सगळ्या कामासोबत चकचकीत अशा किचनसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हीही रात्रीच्या क्लिनिंगसाठी जरा मोटिवेट जे आहे ते झालेले असाल. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.